छत्रपती संभाजीनगर येथील लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चा कार्यक्रम जाहीर झाला आहे. त्यासोबत जिल्ह्यात निवडणुका आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी सुरू झाली आहे. त्याच्या अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी, जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी विविध मनाई आदेश जारी केले आहे.
निवडणूक प्रचारासाठी कोणत्याही व्यक्तिगत जागा, इमारत, आवार, भिंत इत्यादींचा वापर संबंधित मालकाच्या परवानगीशिवाय तसेच संबंधित परवाना देणाऱ्या प्राधिकरणाच्या परवानगीशिवाय वापर करण्यास maharashtra पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्क्याण्णवची कलम तेहतीस एक अन्वये निर्बंध घालण्यात आले आहे. निवडणूक प्रचारादरम्यान राजकीय पक्षाने, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराने, त्याच्या प्रतिनिधी, हितचिंतकांना, मुद्रणालयाच्या मालकांनी, प्रशासकांनी नमूद मतपत्रिका छापताना उमेदवाराचे नाव, नेमून देण्यात आलेले चिन्ह, आयोगाने निश्चित केल्याप्रमाणे कागद आकार वापरणे इत्यादी करण्यास लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम एकशे सत्तावीस क अन्वये निर्बंध घालण्यात आले. निवडणूक प्रचारादरम्यान ध्वनिप्रक्षेपकाचा वापर करण्याबाबत निर्बंध घालण्यात आले. यात संबंधित पोलीस अधिकारी यांच्या परवानगीशिवाय ध्वनिप्रक्षेपकाचा वापर करणे, सकाळी सहा वाजेपूर्वी व रात्री दहा वाजेनंतर कोणत्याही फिरत्या वाहनावर करण्यास मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या तेहतीस एन अन्वये निर्बंध असून राजकीय पक्ष, उमेदवार, व्यक्ती यांनी निश्चित ठिकाणी ध्वनिप्रक्षेपक वापर करण्याबाबत घेतलेल्या परवानगीची माहिती संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी व संबंधित यंत्रणेसाठी बंधनकारक आहे. निवडणुकांदरम्यान लावण्यात येणाऱ्या poster, banners, pamphlet, cut out, painting, hoarding, कमानी, घोषवाक्य लिहिणे इत्यादी रहदारीस अडथळा होईल अशा पद्धतीने लावण्यास मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे तेहतीस अंतर्गत घट अन्वये निर्बंध घालण्यात आले आहे. निवडणूक जाहीर झाल्यापासून ते निवडणूक प्रक्रिया पूर्ण होण्यापर्यंत कालावधीत शस्त्र परवानाधारकांना शस्त्र बाळगण्यास, वापरण्यास, शस्त्र परवाना देण्यास बंदी घालण्यात आली आहे. फौजदार प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चौवेचाळीस अ अन्वये हे निर्बंध घालण्यात आले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.